आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ख्रिश्चन समाज आपले उमेदवार उभे करणार आहे. महापालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत जर काँग्रेस आणि महाआघाडीनं ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिली नाही तर ख्रिश्चन समाज स्वतंत्र पॅनल करून प्रभाग 3, 16 आणि 19 वॉर्ड नंबरमध्ये उमेदवार उभे करणार आहे, अशी माहिती ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष राम कांबळे यांनी दिली आहे. मिरजमध्ये राम कांबळे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी सचिव पोलकरा, आशिष होळकर, GP Madrasi, Sachin Tiwade, Manoj Randhir, Yashaya Talari, Raju Holkar, Manish Sorte, Mark Magdum, Dadasaheb Kasture, Vikas Satpute, Rohit Holkar, Kiran Arvatgi, Sanjay Arvatgi, Vikrant Kanse, Robin Sathe हे उपस्थित होते. ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमच्या माध्यमातून सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्रित आणण्याचं काम सुरू आहे. समाज एकत्र निर्णय घेऊन आपले उमेदवार ठरवणार आहे, असं सांगून राम कांबळे पुढे म्हणाले, आता उबाठा शिवसेनेत ज्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यांनी आमच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा केली नव्हती आणि संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी नाही. जे आमच्याशी संपर्क साधतील त्यांच्याबाबत सर्व करू, मगच आम्ही ख्रिश्चन समाजामार्फत उमेदवार उभे करणार आहोत, असंही राम कांबळे यांनी यावेळी सांगितलंय. सध्या भारतातील संपूर्ण सत्ताकारण हे धर्माभोवती फिरत असताना आपण पाहतोय. जाती जातीत, धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. प्रभू येशूंनी प्रीती, क्षमा, शांती आणि नीतिमत्ता यांसारख्या मूल्यांवर आधारित आम्हाला ख्रिश्चन धर्माची शिकवण दिली. ख्रिश्चन धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. येशू ख्रिस्त हे धर्माचे संस्थापक आहेत. त्यांच्या शिकवणीवरच आम्ही चालतो. आम्ही एकच देश, राष्ट्र मानतो, ते म्हणजे भारत देश आहे. परंतु सध्या सांगली किंवा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात ख्रिश्चन समाजाचं अस्तित्व जाणीवपूर्वक धोक्यात आणण्याचा प्रयत्न सातत्यानं केला जातोय. आमची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही भारतीय आहे. ख्रिश्चन असलो तरी मराठी आहोत. याच महाराष्ट्राच्या मातीतील आहोत. या महाराष्ट्राच्या मातीतीलच समतावादी, मानवतावादी संस्कृती आम्ही जपत आहोत. परंतु जाणीवपूर्वक ख्रिश्चन समाजाच्या बाबतीत चिखलफेक केली जाते, गैरसमज पसरविले जात आहेत. त्याचबरोबर ख्रिश्चन समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक अधोगतीच होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. म्हणून ख्रिश्चन समाजाची उन्नती, प्रगतीसाठी ख्रिश्चन समाज सत्तेत असणं आवश्यकच आहे. म्हणून ख्रिश्चन समाज लवकरच राजकीय भूमिका घेणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करून त्यांना विजयी केलं जाणार आहे, असंही राम कांबळे यांनी यावेळी सांगितलंय.
ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा अध्यक्ष बोलतोय. जे हे फोरम झालेलं आहे, ते सर्व ख्रिश्चन बांधवाच्या सांगली, मिरज, कुपवाड येथील सर्व समाजाच्या वतीनं हा फोरम निर्माण केलेला आहे, समिती निर्माण केलेली आहे. आणि त्या समितीच्या वतीनं गेले 6 महिने आम्ही ख्रिश्चन बांधवाच्या मध्ये काम करत आहोत. निवडणुकीच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत आणि तो विचार आज तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आज आम्ही ख्रिश्चन समाज एकत्र येऊन ह्या ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तर ख्रिश्चन बांधव इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं राजकारणामध्ये उतरणार. कारण आमचा प्रतिनिधी, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोणच आमचा प्रतिनिधी आजपर्यंत गेलेला नाही. आणि म्हणून यावेळेला या महानगरपालिके निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार उभं करण्याचा आमचा चंग आहे. आणि या दृष्टिकोनात आता गेल्या आजपर्यंत ख्रिश्चन बांधव अशा पद्धतीनं एकवटला गेलेला नाही, तो आता एकवटला गेलेला आहे, एकत्र आलेला आहे. आणि कारण त्याची कारणं अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन बांधवावर जे होणारे अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी, राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी ख्रिश्चन बांधव एकत्र आलेला आहे. आणि एकत्र येऊन या सत्ताधाऱ्यांना जे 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 आम्हाला आजपर्यंत कुणी काही त्याचा दखल घेतलेली नाही, पण ख्रिश्चन बांधवाची इथून पुढे दखल घ्यायला लागणार आणि याच्यामध्ये सहभाग घेणार. आणि जर का आमची ही दखल कोणी घेणार नसेल तर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभं करू. जर काँग्रेसनं आम्हाला तिकीट दिली, आजपर्यंत काँग्रेसलाच मतदान देत आलेलं आहे, पण काँग्रेस, राष्ट्रवादी, महाविकास आघाडीनं जर आम्हाला उमेदवारी नाही दिली तर त्याच्या विरोधात आम्ही उमेदवार उभं करणार. आणि आम्ही जर निवडणुकीला त्यांनी जर आम्हाला काही उमेदवारी नाही दिली तर आम्ही मात्र आमचं पॅनेल तयार करणार आणि या पॅनेलमधून आमची सीट निवडून आणणारच. कारण त्या फरकानं आम्ही निदान एक सीट पाडूच. तर ख्रिश्चन बांधवाची एवढी ज्या ज्या वार्डामध्ये ख्रिश्चन बांधव आहेत, म्हणजे 19 नंबर असेल, 3 नंबर वार्ड असेल, 16 नंबर वार्ड असेल, याच्यामध्ये जे जे उमेदवार राहतील तेवढ्या फरकानं आम्ही पाडू. कारण का? कारण आजपर्यंत आमच्या ख्रिश्चन बांधवाचा त्यांनी दखल घेतली नाही. दखल घेण्यासाठी ही पत्रकार परिषद, इथून पुढली जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा माहोल तयार करून, सर्व सर्वे तयार करून आम्ही ती भूमिका मांडणार आहोत आणि ख्रिश्चन बांधवाला न्याय देण्याचं काम, हे प्रतिनिधित्व एकदा तिथं देण्याचं काम आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून ही समिती स्थापन झालेली आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून मी सांगतो की जर कोणी आम्हाला तिकीट नाही दिली, जर डावललं तर आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहणार, एवढी समितीच्या वतीनं तुम्हाला मी ग्वाही देतो. आमची भूमिका अशी आहे की आम्ही गेले 6 महिने फिरतोय.
ख्रिश्चन समाजामध्ये सर्वांना एकत्रित करतोय. बऱ्याच मिटिंगा झालेल्या आहेत आमच्याकडे. जे जे त्यांना आम्ही जे जे इच्छुक असतील त्यांना आम्ही या समितीनं पाचारण केलेलं होतं, पण जे ते आलेले नाहीत ते त्यांच्याकडे गेलेत. ख्रिश्चन बांधव त्यांच्याबरोबर राहणार नाहीत. जर अजून सुद्धा जर आमच्याकडे जर ते आले तर त्याचाही विचार केला जाईल. कारण का? कारण ख्रिश्चन बांधव आम्ही कुणाच्या पक्षाच्या किंवा काय कुणाच्या विरोधात नाही, पण आजपर्यंत जर ख्रिश्चन बांधवाला जर कोण देणार नसेल त्याच्या विरोधात आहे. आमच्याकडे त्यांनी यायला पाहिजे. जर आले तर त्याचा विचार करू.